श्री गणेशाय नमो, श्री सरस्वते नमो. आणि आपुलिये चाडे आपा दिले हे मो मांडे, की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. आणि आपल्या इच्छेप्रमाणे जे कर्म करू तेच होते व जे कर्म टाकू किंवा करणार नाही ते होतच नाही असे आहे का? हे वायाची सैरा बोलिजे, उकलू तरी दे कोणी पाहिजे, परित्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. हे व्यर्थच काहीतरी बडबडणे आहे. विचार करून जर आपण पाहू लागलो तर असे दिसते की केवळ विहित कर्म टाकल्यानेच कर्म टाकले जाते किंवा आपण कर्मरहित होतो असे नाही, हे पक्के समज. श्लोक. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत कर्म कृत, कार्यते यवशा कर्म सर्व प्रकृती जयगुणे. ज्ञानोबा तुकाराम. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपेसी असे. जीवाचा जोपर्यंत प्रकृतीशी संबंध आहे तोपर्यंत मी कर्मत्याग करतो किंवा मी कर्म करतो असे म्हणणे हे अज्ञानच म्हटले पाहिजे. कारण आत्मा कर्ता नसून कर्म करण्याचा किंवा न करण्याचा व्यापार सर्व आपोआप गुणानुसार होत असतो. देखे विहित कर्म जे तुले, ते सगळे जरी ओसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. हे पहा अर्जुना, जेवढे काही विहित कर्म असेल ते सर्व जरी केले नाही, टाकून दिले, तरी इंद्रियांचे स्वभाव किंवा इंद्रियांचे व्यापार काही नाहीसे होणार नाहीत. सांगे श्रवणी ऐकावे ठेले, की नेत्रीचे तेज गेले, हे नासारंध्र बुजाले परिमळूने घे. अर्जुना सांग, कानाचा ऐकण्याचा व्यापार काय बंद पडेल का? किंवा डोळ्याचे तेज जाऊन त्याचे पाहण्याचे कर्म होत नसते की नाक बुजून गेले आणि वास घेण्याचे काम ते करीत नाही. ना तरी प्राणापान गती, की निर्विकल्प झाली मती, की क्षुधा तृषादी आरती खुंटली या. किंवा प्राणाची अपानाची वर व खाली वाहण्याची गती बंद पडली की आपले मन निर्विकल्प होऊन ते संकल्प विकल्प करेनासे झाले. तहान भूक हे व्यापार तरी बंद पडतात का? हे स्वप्नावबोधू ठेले, की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. त्याचप्रमाणे निजणे व जागणे हे व्यापार तरी थांबलेत का? का पायाचा चालण्याचा व्यापार थांबलाय? हे राहू हे राहू दे, पण जन्म मृत्यू तरी नाहीसे झाले आहेत का? हे न ठकेची जरी काही, तरी सांडिले ते काही, म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृती म्हणता. हे सर्व व्यापार होतातच व यापैकी काही एक कर्म जर बंद पडत नाही तर कोणते कर्म आपण सोडले असे म्हणता येते? म्हणून प्रकृतीच्या स्वाधीन असणाऱ्याला कर्म सुटत नाही हे पक्के समज. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे, एरी धरी मोकली अंतकरणे वाहिजे वाया. आपण प्रकृतीच्या स्वाधीन झाल्यामुळे प्रकृतीच्या गुणानुसार कर्म होतच असते. पण धरी म्हणजे मी कर्म केले व माझे हे कर्म, तसेच मोकली म्हणजे मी हे कर्म सोडतो किंवा करीत नाही, असे व्यर्थच आपण आपल्या अंतकरणात कर्माचा संबंध वागवीत असतो. देखे रती आरुडीजे मग जरी निश्चळा बैसीजे, तरी चळू होऊन हिंडीजे परतंत्रा. हे पहा अर्जुना, आपण रथावर बसलो व निश्चळ जरी राहिलो तरी रथाच्या परतंत्र झाल्यामुळे आपण चालतो व हिंडतोच. का उचलिले वायुवसे चळे शुष्कपत्र जैसे, निचेष्ट आकाशे परिभ्रमे. झाडाचे वाळलेले पान ज्याप्रमाणे वायूने उडवले असता ते जसे निचेष्ट म्हणजे स्वतः काही चेष्टा न करता आकाशात परिभ्रमण करत असते, तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे नैष्कर्म्यही व्यापारे निरंतर. जोपर्यंत आत्मा प्रकृतीला आधार आहे तोपर्यंत कार्यरूप कर्मेंद्रियांचे निष्कर्म म्हणजे कर्मरहित अशा आत्म्याच्या ठिकाणी सदा कर्म होतच राहते. म्हणून संगू जव प्रकृतीचा तववरी त्यागून घडे कर्माचा, ऐसे याही करू म्हणती तयाचा अग्रहोची उरे. म्हणून जोपर्यंत प्रकृतीचा संबंध वागविला जातो तोपर्यंत कर्माचा त्याग होऊ शकत नाही. असे असूनही जर कोणी कर्मत्याग करतो असे म्हणू लागला तर तो त्याचा दुराग्रहच म्हणावा लागेल. श्लोक. कर्मेंद्रियानि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. ज्ञानोबा तुकाराम. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती, परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी. जे पुरुष कर्मेंद्रियांचा निरोध करून म्हणजे कर्मेंद्रियाची आपापल्या विषयाकडे जाण्याची जी प्रवृत्ती तिचा निरोध करून आपले विहित कर्म सोडून देतात व नैष्कर्म्य होऊ पाहतात, तया कर्म त्यागून घडे जे कर्तव्य मनी सापडे, वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. त्यांना कर्मत्याग घडत नाही, कारण त्यांच्या ठिकाणी अंतःकरणात प्रवृत्तीचा निरोध करण्याचे कर्म व त्यांचे कर्तृत्व उत्पन्न होतेच. असे असूनही जे कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा निरोध करतात त्यांचे ते करणे म्हणजे दारिद्र्य भोगणेच होय, कारण अशा करण्याने विषयसुखही मिळत नाही आणि आत्मसुखही मिळत नाही. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वता ओळखावे तत्वता भ्रांती नाही. अशा पुरुषांच्या अंतःकरणात विषयासक्ती राहते हे निसंश निसंशय लक्षात घे. आता देई अवधान प्रसंगे तुझ सांगेन या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. अर्जुना, आता लक्ष दे. या प्रसंगानेच मी तुला नैराश्याचे म्हणजे विषय सुखाची आशा ज्याच्या ठिकाणी मुळीच नाही अशा पुरुषा पुरुषाचे लक्षण सांगतो, ते ऐक. श्लोक. यस्तींद्रियाणि मनसा नियम नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिये कर्मयोगमसक्ता स विशिष्यते. ज्ञानोबा तुकाराम. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ बाह्य भागू तरी रूढ लौकिकू जैसा. जो पुरुष अंतकरणात गुप्त असलेल्या परमेश्वर स्वरूपाच्या ठिकाणी अचल स्थिर असतो व बाहेर लोकात इतर सामान्य लोकाप्रमाणे कार्य करीत राहतो. जो इंद्रिया आज्ञा न करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे. जो पुरुष इंद्रियांना आज्ञा करीत नाही, जो विषयाची भीती बाळगीत नाही, म्हणजे विषय मिथ्या वाटल्यामुळे मला हे विषय गोवतील गुंतवतील अशी भीती ज्याला वाटत नाही आणि वेळोवेळी कराव्या लागणाऱ्या उचित कर्मांचा जो त्याग करत नाही, तो कर्मेंद्रिये कर्मी राहटता तरी न नियमी परी ते तिचे निउर्मी झाकोळे ना. त्याची कर्मेंद्रिये कर्मामध्ये वावरत असताना त्यांना वावरत आवरत नाही, पण त्या कर्मेंद्रियांच्या व्यापाराने आपल्या कर्मरहित स्थितीला जो विसरत नाही तो कामना मात्रे न घेपे मोह जळे न लिंपे जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. जो कोणत्याही प्रकारची विषयवासना करीत नाही त्याला अविवेकरूपी मळाचा कधी स्पर्श होत नाही. त्याप्रमाणे पाण्यातील कमळाच्या पाण्याला पानाला पाणी लागत नाही, त्याप्रमाणे तो कर्मात अलिप्त असतो. तैसा संसर्गा माझी असे सकळांसारिका दिशे जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. सर्व लोकांच्या सर्व कर्मांच्या संसर्गात किंवा समागमात तो वावरतो व सर्वसामान्य माणसाप्रमाणेच दिसतो, पण ज्याप्रमाणे पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब पडले तरी सूर्य पाण्याहून अत्यंत निराळा असतो, त्याप्रमाणे तो सर्व संसर्गाहून निराळा दिसतो. तैसा सामान्यत्वे पाहिजे तरी साधारणुची देखिजे एरवी निर्धारिता नेनिजे सोय जयाची. त्याचप्रमाणे सामान्य दृष्टीने ज्याच्याकडे पाहिले असता तो साधारण माणसाप्रमाणे भासतो, पण खरोखर त्याच्या स्थितीचा निश्चय करू असे म्हणून पाहू लागलो तर त्याच्या स्थितीची कल्पनाच करता येत नाही. ऐशा चिन्नी चिन्नी तू देखशी तोची मुक्तू आशापाशरहितू ओळखपा. अशा लक्षणाने युक्त असलेला पुरुष तो मुक्तच असतो आणि त्याला काही मिळवण्याची आशा नसते व तो कोणत्याही मोहपाशात गुंतलेलाही नसतो. अर्जुना तोची योगी विशेष जे जो जगी म्हणून ऐसा होई या लागी म्हणिपे तुते. अर्जुना, अशा विशेषणाने विशिष्ट जो पुरुष आहे तोच कर्मयोगी होय असे जाण. म्हणूनच मी तुला असा योगी हो असे म्हणत असतो. तू मानसा नियमू करी निश्चळू होय अंतरी मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे. तू आपल्या मनाला आवर व अंतकरण परमेश्वर स्वरूपाच्या ठिकाणी निश्चळ कर. असे झाले असता ही कर्मेंद्रिये तुझी कर्मेंद्रिये आपापली कर्मे खुशाल करोत. श्लोक. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो यकर्मणा शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धेद कर्मणा. ज्ञानोबा तुकाराम. म्हणून नैष्कर्म्य होवावे तरी एत तेन संभवे आणि निश्चित केवी रहाटावे विचारी पा. म्हणून नैष्कर्म्य म्हणजे कर्मरहित असे आत्मरूप व्हायचे असल्यास कर्मत्याग करून ते साधणे शक्य नाही. बरं, वेदाने जे करू नये म्हणून सांगितले आहे असे निषिद्ध कर्म करण्याला कसे प्रवृत्त होणे योग्य आहे याचा अर्जुना विचार कर. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुनी प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरे तू. म्हणून आपल्याला विहित असेल ते उचित कर्म व प्रसंगा प्रसंगोपात प्राप्त जे नैमित्तिक कर्म अशी दोन नित्य व नैमित्तिक कर्मे विषयसुखाच्या प्राप्तीचा उद्देश सोडून केवळ भगवंताने लावून दिलेले आपले कर्तव्य आहे असे समजून कर. पार्था आणि काही एक नेनशी तू हे कौतिक जे ऐसे कर्ममोचक आपेसे असे. अर्जुना, अशा रीतीने निष्काम कर्म करण्यात एक जी मौज आहे ती तुला माहीत नाही. अशा रीतीने केलेले कर्म अनायासे कर्मबंधनापासून सोडवणारे होते. देखे अनुक्रमाधारे स्वधर्मु जो आचरे तो मोक्षु तेने व्यापारे निश्चित पावे. अर्जुना, हे एक लक्षात ठेव की नित्यकर्म दररोज करायचे असते व नैमित्तिक कर्म त्यांचे निमित्त प्राप्त झाले असता करायचे असते. हा जो नित्य नैमित्तिक कर्म करण्याचा क्रम आहे त्या क्रमाला त्या कर्माला अनुसरून जो आपल्या नित्यनैमित्तिक कर्मरूपी स्व स्वधर्माचे आचरण करतो तो त्या निष्काम कर्म करण्याने निश्चित मोक्षाला प्राप्त होतो. श्लोक.
यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधना तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगा समाचर. ज्ञानोबा तुकाराम. स्वधर्मु जो बापा तोची नित्ययज्ञु जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. अर्जुना, मनुष्याला जो स्वधर्म म्हणून सांगितला तोच नित्ययज्ञ होय हे जाण. म्हणूनच स्वधर्माचे अनुष्ठान करण्यात पाप होत नाही. हा निजधर्म जय सांडे आणि कुकर्मी रती घडे, तैची बंधू पडे सांसारिक. हा स्वधर्म जेव्हा टाकला जातो तेव्हा शास्त्रविरुद्ध कर्म करण्यातच मनाची आवडी होते व तेव्हाच संसाराचे बंधन उत्पन्न होते. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करी तया बंधन कहीच न घडे. म्हणून स्वधर्माचे अनुष्ठान करणे हेच अखंड यज्ञाचे अनुष्ठान होय. हे स्वधर्मरूप अखंड यज्ञाचे अनुष्ठान जो करतो त्याला कधीच कर्माचे बंधन होत नाही. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्राभूत झाला, तो नित्ययज्ञाते चुकला म्हणून या. नित्ययज्ञरूप परमेश्वराला सोडून विषयात गोडी मारणाऱ्या इंद्रियांच्या स्वाधीन होऊन कर्म करतो म्हणून तो मनुष्य कर्माने बांधला जातो. आता येची विषयी पार्था तुझ सांगेन एक मी कथा, जय सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. आता याच विषयी अर्जुना तुला एक कथा सांगतो, ऐक. जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तेव्हा श्लोक स यज्ञा प्रज्ञा सृष्टवा पुरोवाच प्रजापती आनेन प्रसविष्य ध्वमेश वोस्तिष्ठ कामधूक. ज्ञानोबा तुकाराम. तै नित्ययाग सहिते सृजिली भूते समस्ते, परिनेन तीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणून. तेव्हा सर्व प्रज्ञारूप सृष्टी निर्माण केली व त्याबरोबरच स्वधर्मरूप यज्ञही उत्पन्न केले. पण ते धर्मरूप यज्ञ अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे त्या यज्ञांना प्रज्ञा जाणू शकली नाही. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा, देवा काय आश्रयो येत आम्हा, तव म्हणे जो कमळ जन्मा भूताप्रती. तेव्हा सर्व प्रज्ञेने ब्रह्मदेवाची प्रार्थना केली की देवा, येथे उत्पन्न झाल्यानंतर आम्हा सर्व प्रजेला जिवंत राहण्याचे साधन काय? तेव्हा ब्रह्मदेव सर्व प्रजेला म्हणाले, तुम्हा वर्णविशेष वसे, आम्ही हा स्वधर्मुची विहिला असे, याते उपासा मग पुरती काम. आपापल्या वर्णाप्रमाणे तुम्हाला हा धर्म सांगितला आहे, तुम्ही त्याचेच अनुष्ठान करा, म्हणजे अनायासे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही व्रते नियमुन करावे, शरीराते न पिडावे, दुरीकेही न वचावे तीर्थाशी गा. तुमच्या मनोकामना पूर्ण होण्याकरता तुम्हाला व्रतादी नियम करण्याची आवश्यकता नाही. तपाधिकाने शरीराला दुःख नेण्याचे कारण नाही. दूरदूरच्या तीर्थयात्रेला जाण्याची आवश्यकता नाही. योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने जनी करा. योगादिकांसारखी साधने किंवा निरनिराळ्या देवतांची कामनिक आराधना अथवा मंत्रतंत्रादी तंत्रादी विधाने करायला कदाचित तुम्ही प्रवृत्त व्हाल. देवतांतरान भजावे हे सर्वता काही न करावे. तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. पण एका स्वधर्मरूप परमेश्वराला सोडून दुसऱ्या देवतेची उपासना वगैरे काही करू नका. सायासरहित आपल्या स्वधर्मरूप यज्ञाने परमेश्वराचे यजन करा म्हणजे झाले. अहेतुके चित्ते अनुष्ठापाययाते पतिव्रता पतिते जियापरी. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीची निष्काम चित्ताने सेवा करते, त्याप्रमाणे तुम्ही तशाच निष्काम चित्ताने या स्वधर्मरूप यज्ञाचे अनुष्ठान करा. तैसा स्वधर्मरूप मकू हाची सेव्यू तुम्हा एकू ऐसे सत्यलोक नायकू बोलता झाला. तसेच हा स्वधर्मरूप यज्ञ तुम्हाला सर्वस्वी सेव्य आहे असे सत्यलोकाधिपती ब्रह्मदेव बोलले. देखा स्वधर्मता स्वधर्माते भजाल तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा हो न संडील तुमते कदा. हे पहा, या स्वधर्माचे जर अनुष्ठान कराल तर हा कामधेनूप्रमाणे तुमची मनोकामना पूर्ण करील. प्रजाजन हो, तो स्वधर्म तुमची कधीही उपेक्षा करणार नाही. श्लोक. देवान भाव भावयतानेन ते देवा भावयन्तु वा परस्परं भावयन्ता श्रेया परमवाप्स्यस्त ज्ञानोबा तुकाराम. जै येणे करुणी समस्ता परितोषू होईल देवता, मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. जेव्हा या स्वधर्मरूप यज्ञाच्या अनुष्ठानाने सर्व देवतांना संतोष होईल तेव्हा ते तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे भोग देतील. या स्वधर्म पूजा पूजिता देवतागणा समस्ता योगक्षेमू निश्चिता करीती तुमचा. या स्वधर्म यज्ञाने सर्व देवतांचे तुम्ही पूजन केले असता ते देव तुमचा योगक्षेम खात्रीने चालवतील. तुम्ही देवा ते भजाल देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तुम्ही अशा रीतीने देवांचे भजन कराल तर देवही तुम्हाला संतुष्ट करतील. अशा रीतीने देवांचे व तुमचे परस्पर प्रेम जुळेल. ते तर तुम्ही जे करू म्हणाल ते आपेसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानशीचे. असे तुमचे प्रेम जुळल्यास तुम्ही जे करू म्हणाल ते अवश्य सिद्धीत जाईल आणि मनात ज्या काही इच्छा उत्पन्न होतील त्याही पूर्ण होतील. वाचा सिद्धी पावाल आज्ञापक होवाल, म्हणिये तुम ते मागतील महारिद्धी. देवांच्या प्रसादाने तुम्हाला वाचा सिद्धी प्राप्त होईल, म्हणजे तुम्ही जे बोलाल ते सत्य होण्याची सिद्धी प्राप्त होईल. तुम्ही आज्ञा करणारे व्हाल तुम आणि म्हणजे तुमचे म्हणणे कोणी मोडणार नाही व मोठमोठ्या सिद्धी तुम्हाला आज्ञा करा असे मागणे मागतील. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर, ओळगे फळभार लावण्येशी. ज्याप्रमाणे वसंत ऋतू लागल्याबरोबर वनातील झाडांना फळाफुलांचा बहर येऊन एकंदर वनाचे सौंदर्य नेहमी प्रगट होते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान प्रिय हो. माऊली ज्ञानेश्वर महाराज प्रिय हो. जगद्गुरु तुकाराम महाराज प्रिय हो. जय जय रघुवीर समर्थ.